आज मी बनवणार आहे चमकुऱ्याच्या वड्याची भाजी. त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी काही मसाले टाकणार आहे. हे लाल तिखट टाक, हळद, जिरं पावडर, लसण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता ह्या पिठाला आपण पाणी टाकून मिसळण्याचं मिक्स करून घेणार आहोत पूर्ण. थोडासा लिंबाचा रस पण टाकायचा, त्याच्यामुळे खाज येत नाही, खाजत नाही घशामध्ये. आता हे बेसन पीठ असं मी सैलसर करून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट नाही. आता आपण एक एक करून हे पूर्ण पानाला मी बेसन पीठ लावून घेणार आहे. हे असं पूर्ण पानाला आपण हे बेसन पीठ लावून घ्यायचं. हे बघा, असं सगळीकडं पसरवून घ्यायचं आणि त्याची घडी काढायची. या वड्या उकळण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. अशा एक एक करून पाण्याला उकळी आल्यानंतर अशा एक एक करून पूर्ण वड्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आता आपण ह्याच्यावर दहा मिनिट कमी गॅसवर वाफायला वड्या ठेवणार आहोत. वड्या आता आपल्या झालेल्या आहेत. आता आपण हे वड्या काढून घेऊन त्याला फोडणी करणार. वड्या पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. आता आपण या वड्याला एक एक अशी कट करून घ्यायची व याला फ्राय करायची, रसाभाजी नाही करायची, मी फ्रायच करणार आहे भाजी. आता फोडणी करणार, त्याच्यासाठी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले, आता मोहरी टाकून घ्यायची, जिरे, लसण टाकून द्यायचा, थोडेसे आपण तीळ टाकणार आहोत. आता ह्या वड्या आपण याच्यामध्ये टाकून घेणार. वड्या टाकून घेतल्यानंतर आपण ह्याच्यावर थोडंसं मसाला टाकून घेणार आहोत. लाल तिखट, गरम मसाला, थोडंसं मीठ. आता ह्याला छान मिक्स करून पाच मिनिटं आपण झाकून ठेवायचं. त्यात थोडासा लिंबाचा रस टाकून घ्यायचा, कोथिंबीर टाकायची. तुम्हाला रसाभाजी करायची असेल तर रसाभाजी पण तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं की भाजी रसा होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक व शेअर करायला विसरू नका.